Hi, hello Instagram family and YouTube family, आप सभी को बहुत बहुत thank you. आप लोग मेरा बहुत सपोर्ट करते हैं, इसके लिए बहुत बहुत thank you. तो ये मेरा सुबह 5 बजे का, सकाळी 5 वाजता उठते मी. माझ्या बाबूला सकाळी 6 वाजता व्हॅन येते घ्यायला, त्यामुळे मला 5 वाजता उठावं लागतं. 5 वाजता बघा मी टमॅटोची भाजी केलेली आहे, पराठा केलेला आहे, पीठ मळलेलं, हे सर्व मी सकाळी 5 वाजता करते. आणि हा माझा बाबू त्याची पुस्तकं लावतो आहे, म्हणजे आज मला कोणती पुस्तके घेऊन जायची, बुक्स घेऊन जायची स्कूलमध्ये, ते प्रिपेअर करतो आहे. आणि मग माझा बाबू चालला गेला 6 वाजता. मग मी गरम पाणी पित होती. तर भरपूर दिवस झाले मी गरम पाणी प्यायचं बंद केलं होते, मी स्टार्ट केलेलं आहे गरम पाणी प्यायचं. तर हे बघा, मी गरम पाणीमध्ये मी शीट्स टाकते. शीट्स टाकून प्यायलेलं खूप छान असतं सकाळी सकाळी गरम पाणी. तर हे गरम पाणी मी पिते. तर हे माझं असं सकाळचं 5 वाजेचं रुटीन आहे. त्याच्यानंतर मी पाणी प्यायला बसते. त्याच्यानंतर थोड्या वेळ असंच.
या इकडे या.
आणि हा माझा बाबू जात होता, तर त्याला त्याची टीचरसाठी साडी हवी होती आणि साडी मी काढून ठेवली नाही, का की त्यांनी मला रात्री सांगितलं नाही.
केली असती ना तर बरं झालं असतं मॅम. असंच देणार ते कसं तरी दिसणार आहे.
सकाळी मला ड्रेस भेटला त्याची टीचरसाठी, तर मी त्याची टीचरला ड्रेस गिफ्ट करायला दिलेला होता.
आले अंकलचा फोन.
का का की त्याची टीचर स्कूल सोडून जात होती, तर मला सांगतोय माझा बाबू की मम्मा, माझे टीचर खूप छान आहे, टीचर खूप छान आहे, प्लीज प्लीज मला काहीतरी द्या. त्याची इच्छा होती साडी घेऊन जायची, पण मी बोलली बाबू आता सकाळ सकाळी साडी कुठून शोधू ना, तर मग मी त्याला ड्रेस दिलेला. तर ड्रेस तुम्ही बघू शकता हे प्रकाराचं आहे. आणि मी हा व्हिडिओ टाकायला लेट झालेली आहे, त्याच्याबद्दल सॉरी. आणि त्याची टीचरचा रिप्लाय पण येऊन गेलेला आहे की ड्रेस त्यांना खूप आवडला आणि कॉस्टली गिफ्ट का दिलं हे ते सर्व टीचर बोललेली. आणि टीचर खरोखर खूप छान होती निर्विघ्नची. तर हा आहे माझं सकाळचं रुटीन. हे बघा, मी शीश टाकून पेते सकाळी रुटीनमध्ये. आणि मला बाहेर ना झाडूवालीचा आवाज येत होता, तर मी झाडूवालीचा आवाज ऐकत होती की झाडूवाली इतके वेळपर्यंत माझे फ्लॉवरवरती झाडू कशी लावते, म्हणजे काय झाले जे इतके वेळ ती झाडू लावते. <coughs> सॉरी. तर हे प्रकाराने मी सकाळी 5 वाजेचं रुटीन माझं फॉलो करते. रोज सकाळी मला 5 वाजताच उठावं लागतं माझ्या बाबूसाठी. बाबूची वेन येते सकाळी 6ला आणि माझी बेबी थोडीशी लेट जाते. ठीक आहे. तर हे प्रकाराने हे बघा, मी दरवाजा डोर ओपन केला आणि बाहेर बघितलं तर त्या आंटी होते, झाडूवाले आंटी झाडू लावत होते. आणि ॲक्च्युली त्यांना कचरेवाली आंटी न सांगता त्यांना सफाईवाली आंटी सांगितलं पाहिजे का की ते सफाई करतात. सॉरी, माझा गला खूप खराब. त्याच्यानंतर मी माझी बेबीला उठवलं. माझी बेबी खूप रडत होती स्कूल जायला, तर मी तिला एक माटी मागवली होती ऑनलाईन. ती माटी मी तिला दिली तर ती खुश झाली. त्याच्यानंतर आम्ही तिच्या फ्रेंडकडे गेलेले स्कूल सुटल्याच्या नंतर. जेव्हा मी तिला स्कूलला घ्यायला जाते तेव्हा तिने जिद केली, मग तिची फ्रेंडच्या घरी गेलेले. तिच्या फ्रेंडच्या घरी बघा तिने खूप एन्जॉय केलेलं, खूप खेळलेले ते लोकं. आणि त्याच्यानंतर आम्हाला संध्याकाळी लग्नाला जायचं होतं. तर हे बघा, मी हे हॉटेल आहे नालासोपाऱ्याची हॉटेल आहे, खूप सुंदर हॉटेल आहे. मग विचार पण केला नव्हता की नालासोपाऱ्याला इतकी सुंदर हॉटेल होऊ शकते, म्हणजे भेटू शकते. खूप सुंदर हॉटेल होती. आणि हॉटेलमध्येच त्यांनी हॉल बुक केलेला होता. हॉटेलमध्ये 7 फ्लोअर होते, 1 फ्लोअरपासून तर 7 फ्लोअरपर्यंत.
सर्व फ्लोअर बुक होते. कुठंतरी म्हणजे जसं सेकंड फ्लोअरला बर्थडे, थर्ड फ्लोअरला लग्न, परत फोर्थ फ्लोअरला लग्न, तर तसं आम्हाला फिफ्थ फ्लोअरला जायचं होतं. आणि समोर ना डिस्प्लेमध्ये सर्व दिसत होतं की कोणत्या फ्लोअरला कोणतं कोणाचं प्रोग्राम आहे. ते बघून आम्ही, शेड्यूल बघून आम्ही वरती गेलेलो. आणि हे बघा, किती सुंदर डान्स केलेला आहे सर्वांनी. जे रिलेटिव्ह होते त्यांचे नवरी नवरदेवचे, त्यांनी खूप सुंदर असा डान्स केलेला आहे. आणि कुठं कुठं मी साऊंड बंद केलेलं, कुठं कुठं चालू ठेवलं, का की तुम्हाला पण एन्जॉय करायला भेटू शकतं. हे बघा, ही नवरीने किती सुंदर डान्स केलेला आहे, नवरदेवाने पण खूप सुंदर डान्स केलेला आहे, ब्राईड आणि ब्रायडल दोघींनी खूप सुंदर डान्स केलेला होता. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप मस्त डान्स केलेला आणि खूप एन्जॉय केलेला. आम्ही पण खूप एन्जॉय केला आणि जेवण पण खूप सुंदर होता. मेन हॉटेलमध्ये जे त्यांनी अरेंजमेंट केली होती ते खूप सुंदर होती. माझी बेबीने पण खूप एन्जॉय केलं. तुम्ही बघू शकता, ती कधी असं एन्जॉय करत नाही, चिडचिड चिडचिड करते, पण हे ठिकाणी तिने खूप एन्जॉय केलं. माझ्या बाबूनी पण खूप एन्जॉय केलं, माझी बेबीने पण खूप एन्जॉय केलं. आणि ह्याच्यानंतरचं जे व्हिडिओ आहे ते तुम्ही, जे ब्लॉग आहे ते तुम्ही बघायला विसरू नका, का की ह्याच्यानंतरचं जे ब्लॉग येणार आहे ते माझ्या बाबूच्या बड्डेचं येणार आहे. माझे हजबंडचे जे फ्रेंड होते त्यांची मी फोटो क्लिक केली, ते पण तुम्ही बघू शकता. हे माझे हजबंडचे फ्रेंड्स आहेत. नंतर आम्ही दोघी नवरा बायकोने असे फोटो क्लिक केले. आणि ब्लॉग पसंत आला असेल तर प्लीज सबस्क्राईब जरूर करा आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की.